नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. टाळ मृदुंगाच्या गजरात भोज दिंडी पंढरपूरकडे प्रयाण. येत्या 6 जुलै रोजी आषाढी वारी असून या वारीसाठी गावागावातून पायी दिंडी सोहळे पंढरपूरकडे रवाना होत आहेत. त्याप्रमाणे भोज येथील श्री विठ्ठल रुक्मिणी वारकरी संप्रदाय मंडळमार्फत काढण्यात येणारी दिंडी टाळ मृदुंगाच्या गजरात रामकृष्ण हरीच्या जयघोषात पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. प्रारंभी सकाळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विनापूजन करून श्री हनुमंत देवाचे दर्शन घेऊन गावातून नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर महंत महाराज देवाचे दर्शन घेतल्यानंतर दिंडी बेडक्याळकडे बेडकिहाळ, बोरगाव, कुरुंदवाड, शिरोळ, मिरज, कुची, वाटंबरे, सांगोला, खर्डी मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. या पायी दिंडी सोहळ्यात भोज, भोजवाडी, बेडकिहाळ, शेमणेवाडी, गळतगा आदी गावातील भाविक वारकरी सहभागी झाले आहेत. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.